नमस्कार, माझे नाव जोया मुजाळ. मी आज तुमची मुलाखत घेणार आहे, ते तुम्ही दिलखुलास मुलाखत द्या ही विनंती. तुमचे नाव काय?
शिरीन शब्बीर मुजावर.
तुमचे शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण इयत्ता सातवी झालेलं आहे.
तुम्ही अर्ध्यातून शिक्षण का सोडले?
घरापासून शाळा दूर असल्यामुळं अर्ध्यातनं शि शाळा सोडली. हां.
तुमच्या घरात किती सदस्य आहे?
आमच्या घरात सात सदस्य आहेत.
कोण कोण?
आम्ही नवरा बायको आणि पाच मुले.
तुमच्या माहेरची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
चांगली आहे.
तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
आमच्या घरातली परिस्थिती पण चांगली आहे.
समाजाचा बघण्यासाठी तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
चांगला आहे.
तुमची सर्वात मोठी ताकद काय आहे?
माझी जिद्द.
माझे नाव आर्या विपिन मस्के आहे. मी जिल्हा परिषद शाळा बांधणी नंबर दोनमध्ये शिकते. मी तुमची आज मुलाखत देणार घेणार आहोत. तुम्ही दिल दिलखुलास मुलाखत द्यावी ही विनंती. तुमचे नाव काय?
दीपक बाळास फाळके,
तुमचे गाव कोणते?
फाळकेवाडी,
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
M A English.
तुम्हाला शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या? त्यावर तुम्ही कशी मात केली?
मला शिक्षण घेताना आर्थिक अडचणी आल्या.
तुम्ही सध्या काय करता?
शेती.
या व्यवसायातून तुम्हाला मासिक उत्पन्न किती मिळते?
दोन लाख.
हा व्यवसाय तुम्ही का निवडला?
आवड आहे म्हणून.
शेतकरी हा व्यवसाय करताना तुम्हाला आलेले चांगला अनुभव सांगा.
शेतीत उत्पन्न चांगलं काढलं की चांगले पैसे येतात.
तुमच्या जीवनातील अविस अवि अविस्मरणीय प्रसंग सांगा.
अविस्मरणीय सण मी ज्या वेळेला दोन हजार चार साली पी एस I झालो तो.
तुमच्या जीवनातील अभिमानास्पद प्रसंग सांगा.
तोच दोन हजार चार साली पी एस I selection.
तुमची सर्वात मोठी ताकद काय आहे?
Vitthal Maske.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
शिक्षण चांगलं घ्या, अभ्यास करा आणि मोठं व्हा.
धन्यवाद.
काय?
भास्कर शंकर
तुमचे वय किती?
माझं वय आता पस्तीस.
तुमचे शिक्षण किती?
दहावी.
तुम्ही अर्ध्यातून शाळा का सोडली?
अर्ध्यातून म्हणजे मी सेकंडमध्ये इन्व्हॉल्वमेंट झाल्यामुळे त्या सोडलं.
तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
गंभीर आहे.
तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
मी
तुमचे स्वप्न काय आहे?
स्वप्न मुलांना शिकवून मोठं करायचं.
तुमची सर्वात मोठी ताकद काय आहे?
आई.
तुमच्या जीवनातील असा प्रसंग सांगा की त्यामुळे तुमचे जीवन बदलून गेले.
जीवन बदलून गेलं म्हणजे आता काय आहे, दिवस दिवसच दिवस सारखा साथ करावा.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल? तुम्ही आम्हाला काय सांगाल?
महाराज, चांगले शिका, बहुत शिकून मोठं व्हा.
तुमचे नाव काय?
सौरभ विश्वनाथ रासने.
तुमचे वय किती?
पंचवीस.
तुमचे शिक्षण किती?
बारावी.
तुम तुम्ही अर्ध्यातून शाळा का सोडली?
काय?
अर्ध्यातून शाळा का सोडली?
ती का ती वडील वारलं म्हणून.
तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
चांगली.
तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
चार.
तुमचे स्वप्न काय होते?
आणि किराणा दुकान पुन्हा शेती आहे.
म्हणजे तुम्हाला काय व्हावेसे वाटते?
तसं काय नाही, म्हणजे व्यवसायच करूच वाटत होतं.
तुमची सर्वात मोठी ताकद काय आहे?
म्हणजे कुठं सर्वात मोठा
हम्म. म्हणजे आता तुमची आई तुमच्यासाठी जास्त, तुमच्या आईने तुम्हाला काय केलं?
होय, सगळी आहे. आहे.
तुमच्या जीवनातील असा प्रसंग सांगा त्यामुळे तुमचे आयुष्य बदलून गेले.
काय?
म्हणजे अं, तुम्हाला असा कोणता प्रसंग आहे त्याच्यामुळे तुमचं आयुष्य तेव्हापासून बदलून गेलं?
थांब की व्हिडिओ करायला थांब.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
माझं नाव माधव शिंदे.
तुमचे वय किती?
पन्नास रनिंग.
तुमचे शिक्षण किती?
दहावी.
तुम्ही अर्ध्यातून शिक्षण का सोडले?
सर्व झाले मला.
तुम्ही सध्या काय करता?
मार्केटिंग.
अ, तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी कोणाकडून प्रेरणा मिळाली?
माझ्या आईकडून.
तुमचे मासिक उत्पन्न किती?
मार्केटिंग मधून मिळालं मासिक
तुम्हाला मुलाखत देताना कसे वाटले?
खूप छान वाटले, कारण <laughs> माझी नातच असं म्हटलं मुलाखत घ्यायला, त्यामुळे एकदम खूप छान वाटलं.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
अं, असं सांगेल की मुलांना, आपल्या आई वडिलांनी मुलांना कोणत्याही कामापासून वंचित करू नये, त्यांना चांगल्या वाईटाची माहिती द्यावी आणि मुला मुलीमध्ये भेद न करता घरातील सर्व कामं मुलांना आणि मुलींना सगळ्यांना शिकवावे, की जेणेकरून बाहेर शिक्षणासाठी गेल्यानंतर आपला मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्यांना व्यत्यय येऊ शकत नाही.
अमोल शिंदे.
तुमचे वय किती?
छत्तीस.
तुमचे शिक्षण किती? तुमचे शिक्षण किती?
दहावी.
तुम्ही अर्ध्यातून शिक्षण का सोडले?
घरगुती कारणास्तव.
तुम्ही सध्या काय करता?
दूध व्यवसाय.
तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करता?
सतरा अठरा वर्ष झाली.
तुम्हाला या व्यवसायातून मासिक उत्पन्न किती मिळते?
दहा ते पंधरा हजार रुपये.
तुम्हाला हा व्यवसाय करण्यासाठी कोणाकडून प्रे प्रेरणा मिळाली?
मित्रांच्या.
तुम्हाला मुलाखत देताना कसे वाटले?
छान वाटले.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
जास्तीत जास्त गाई म्हशी पाळून दूध संस्थेला जास्तीत जास्त दूध पुरवठा करा हा सल्ला देईन.
तुमचे नाव काय?
माझे नाव सौ क्षमाबी शक्ती चौगुले.
तुमच्या कौटुंबिक परिस्थिती कशी आहे?
छान आहे.
तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
आमच्या कुटुंबात तीन सदस्य आहेत.
तुमचे शिक्षण किती झाले?
माझे शिक्षण बारावी नर्सिंग झालेले आहे.
तुम्ही सध्या काय करत आहात?
हाऊसवाईफ आहे.
हे तुम्ही हे काम किती वर्षांपासून करत आहात?
दहा वर्ष केले.
तुम्ही हे काम का निवडले?
लोकांची सेवा करायची खूप इच्छा होती म्हणून निवडले.
या कामातून तुम्हाला समाधान मिळते का?
हो, रुग्णांची सेवा करण्याचे समाधान मिळाले.
यातून तुम्हाला महिन्यात किती पैसे मिळतात?
यातून महिन्यात दहा हजार रुपये मिळत होते.
काम करताना आलेले चांगले अनुभव सांगा.
रुग्णांची सेवा करून ज्यावेळेस घरी जातात त्यावेळेस डिस्चार्ज घेऊन त्यावेळेस ते धन्यवाद बोलतात.
काम करताना आलेले वाईट अनुभव सांगा.
वाईट अनुभव आलाच नाही.
तुमची सर्वात मोठी ताकद काय आहे?
माझे मिस्टर.
तुमच्या जीवनातले अविस्मरणीय प्रसंग सांगा.
म्हणजे आई वडील नाही आहेत माझे. तो प्रसंग अविस्मरणीय आहे.
तुम आमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात तुम्हाला कसे वाटते?
छान वाटलं.
तुम्हाला तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
की शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहा.
तुमचे गाव कोणते?
बागणी.
तुमचे वय किती?
अठ्ठेचाळीस.
तुम तुम्हाला आमची शाळा कशी वाटते?
छान वाटलं.
धन्यवाद.
Thank you.